दिव्यांगांच्या सुप्त गुणांचे कला आविष्कार घडवण्याकरिता माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून व माननीय अतिरिक्त आयुक्त रणजीत पाटील, सौरभ जोशी व उपायुक्त अंकुश पांढरे व मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांगांच्या विविध कला आविष्कार स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या विविध स्पर्धेतील विजेत्यांच्या बक्षीस वितरण कार्यक्रम माननीय उपायुक्त अंकुश पांढरे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सांस्कृतिक अधिकारी शंभू विश्वासू, कला दालन व्यवस्थापक हंसराज बन्सवाल, कर्मचारी व मोठ्या प्रमाणात स्पर्धक व त्यांचे पालक उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये चित्रकला, रंग भरणे व शाडू मातीपासून क्ले बनवणे, चित्रकला, हस्तकला, वारली पेंटिंग व कॅलिग्राफी, रांगोळी या स्पर्धांचा समावेश होता. सदरील स्पर्धा महानगरपालिका टाउन हॉल कला दालन येथे पार पडल्या. या सर्व स्पर्धांना दिव्यांगांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आपला कलाकाविष्याचे सर्वांना दर्शन घडवले. त्यांनी काढलेले चित्र, चित्रात रंग भरणे, क्ले पासून विविध वस्तू बनवणे, त्यांनी काढलेली वारली पेंटिंग, विविध रांगोळ्यांनी उपस्थितांचे तोंडाला बोट घालायला भाग पडले. या विविध स्पर्धेत विजेत्यांना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह व प्रथम, द्वितीय व तृतीय दोन उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात आले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.